हे काय होतं मम्मी? एवढी खाते एवढी पोळी का अर्धी?
हो, आपला कमी पडल्यावर घेऊ की मग. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्लॉगमध्ये. आम्ही बऱ्याच दिवसांनी व्लॉग केलेला नाही आणि आज करतोय. मागे एक व्लॉग केला होता, आम्ही थोडं बाहेर गेलो होतो निळकंठेश्वरला, त्याचा व्लॉग उद्या किंवा परवाच्या दिवशी टाकेल. आणि आज आहे पाच तारीख, आमच्या मॅडमची आज पूजा चालू आहे. बुध बुधवार ना गुरुवार,
हा गुरुवार आहे आज. मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार असतात.
मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची पूजा चालू आहे. हे बघा मस्त इथं हार आणलेत, केळी, नागेलीची पानं, फुलं, नारळ.
फुलं. हे काय होतं? हा
कुठं काय होतं
काय केलं? आताच म्हणले ना, चला गाईस भेटूया नंतरच्या व्लॉगमध्ये, म्हणून म्हणलं हे काय होतं.
पण मी कॅमेरा बंद करून म्हणलो होतो.
लय मम्मी
काय काय
नारळ कसं ठेवतात माहिती आहे का? मला माहिती आहे पण मी कन्फ्युज झाले, असं ठेवायचं का असं?
हां तसं का मला माहिती नाही.
हो कॉल करा बरं.
हे हे खाली करतात वाटाले.
हे असं असते का काय की म्हणजे मला पण कन्फ्युज झाले बरं.
हां हां
मी गेलेली आहे पूजा केलेली आहे मी, पण मला कन्फ्युज झाले, असं असं ठेवतात का असं ठेवतात?
मला माहिती मला माहीत मला माहिती नाही विचार.
हो माझा फोन आहे ना.
<laughs> गाईज पूजा करायली आणि तिला ते नारळ कसं ठेवायचं तेच माहिती नाही, तर आता फोन करेल कोणाला तरी.
हॅलो,
हा बोल.
काय करायचं?
काही नाही बघ, आंघोळ नानाची झाली, मी राहिली.
हो ते नारळ कसं ठेवतात?
नारळ
हम्म
सोलून.
पूजा मांडायली का?
हा पूजा सुरू आहे.
बरं घे ना, दीदीला video कॉल करून दाखव नारळ कशी ठेवतात. नारळ असं असं ठेवतात का
गाईज फोन लावलाय ईद विद्याच्या मोबाईलवरती आणि सासूबाईंनी फोन उचललाय.
एक शेंडी राहते ना बाहेर खालून आणि ते देठ राहतं वरून.
म्हणजे आता डेट आणि शेंडी आता एकच आहे की हो?
मी म्हणलं तसं आहे, डेट पलीकडून असते.
हेच ना?
देठ देठ वरून ग.
हां ते वरून तिकडं.
म्हणजे डेट कोणता आहे?
ब देवा देवा, डेट तिकडून असतं ते हाताकडून.
हा ते चांगलं मोठं होते देठ.
हां तसं तसंच मी तसंच हां.
हे ना हे असं ना?
आणि खालून की आणि ते राहते ना मधी.
हा हा ओके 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 ठीक आहे ठीक आहे.
तर गाईज मस्त आता फुलांची रांगोळी काढते. हे ते पाण्यावरती याच्यात पण फुलं टाकले, ते एकदम छान दिसतंय.
ओके.
तर गाईस video बंद होता अगोदर, सुरू आहे ना पण आता? हा खरं सुरू आहे की?
हो हो.
तर गाईस हे किती सहा आहेत ना, मग मी एक म्हणून साईडला ठेवत होते आणि पाच ठेवत होते. मला काय म्हणतात एकच ठेव, जास्त खात नाही.
मला एकच ठेव म्हणलं, बाकीची पूजा करायला ठेव म्हणलं, मला खायला एकच ठेव, मी जास्त खाणार नाही असं म्हणलं होतं मी, तसं म्हणलं होतं.
हो असं तर तुम्ही कुठं खाता, केळ केळ खात
वरी देतात खूपच तिकडं. आणि हे गाईज बघा पाखरू आमच्या दररोज गप्पा आहे की त्या कोपच्यात बसून,
कुठं बसून
त्या खिडकीच्या कोपच्यात.
हे राहतील का सुकून जातील हो उद्याला?
कशाला राहतात.
राहतील ना तेव्हा बनवतेच
नैवेद्य नैवेद्य
नाही काय एवढी खाते मी पोळी काय अर्धी.
हो, आपला कमी पडल्यावर घेऊ की मग. तर गाईज अशा प्रकारे आता पूजा झालेली आहे खूप वेळानंतर.
हम्म
हां, आणि आता आम्हाला जेवण करायचं आहे.
हा
हां,
काय चालू आहे?
हे बघा गाईज, दूध, याच्यात आहे तूप, हा आहे जिरा राईस, ही आहे भाजी, ही आहे याची भाजी सोयाबीनची, याच्यात चपाती आणि शेंगदाण्याची पोळी. तर आता मस्त आम्ही आता जेवण करणार आहे. जेवण केल्यानंतर कुठं बाहेर जायचं तर आज कुठं प्लॅन नाही. तर गाईज या जेवण करायला.
तर गाईस आता आमचे जेवण झालेले आहेत आणि त्यांनी
त्यांनी.
तुमच्याकडे दाखवणच झाले. तर त्यांनी आता निद्रा अवस्थेत आहेत थोडंसं, आता झोप घेतात वाटायले. दाखवू तुम्हाला? दाखव ना. हे बघा गाईस माझी पूजा एकदम मस्त दिसते. आणि गाईस काल मी तिकडे गेलते त्यामुळं काही झाडाला रोपट्याला पाणी टाकायचं लक्षच नाही मला तर. आणि ते दोन फुले येऊन गेले नंतर तर काय कळी दिसणं त्याला, काही दिसणं झालं मला तर वाटायला फसवलं काय की त्यानं. तर गाईज आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. तर व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नंतरच्या व्लॉगमध्ये. Bye bye.